रात्रीचे 8:30 वाजले म्हटलं भाऊ, अंधार जर म्हणसाल तर वज्जर अंधार आहे, माणसाले माणूस दिसत नाही. तर या ठिकाणी उपोषणाचा तिसरा दिवस आहे आणि या ठिकाणी एक बॅनर लावला आहे की बेमुदत अन्नत्याग आंदोलन. आतापर्यंत मी तुम्हाला लय उपोषण दाखवले, लोक कायच्यासाठी उपोषणाला बसतात, पण या ठिकाणी एक पोराचा फोटो आहे, मृतक साहिल, वय वर्ष 17, जिल्हा सामान्य रुग्णालय का फर्जीवाडा, याच्याशिवाय पोस्टमार्टम घोटाळा, सीबीआय जांच, दोषी पर तात्काळ एफआयआर, नार्को टेस्ट की माग. इकडच्या बाजूने साहिल आहे, उमर 17 वर्ष, आणि त्याशिवाय इकडच्या बाजूने एक पोरगी आहे, तिचं नाव आहे वैष्णवी, वय वर्ष 15. हे दोघं बहीण भाऊ, याचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे आणि त्या मृत्यूले कारणीभूत किंवा त्याचा मृत्यू झाल्यावर त्याच्यावर कोणत्याही प्रकारची कारवाई झाली नाही. याच्यासाठी तुम्ही जर इकडच्या बाजूने पाहत असाल तर दोघं पती पत्नी या अंधारात उपोषणाला बसल्या आहेत. गेल्या 3 दिवसापासून हे उपोषण चालू आहे. मला थोडासा टाइम झाला, कारण मी बी जरासा इकडे तिकडे व्यस्त होतो, मला इतकं काही माहित नाही बुवा, इकडे माझा इतक्या चक्कर झाला नाही. पण या ठिकाणी हे दोघं पती पत्नी उपोषणाला बसले आहेत. तर माझ्यासोबत त्या जे दोन मृतक आहेत, मुलगा मुलगी, त्याचे वडील आहेत. दादा, नेमकं मॅटर काय झालं सांगा बरं जरासं मला तुम्ही.
सगळ्यात पहिले तुम्हाला बा चरण स्पर्श करतो, कारण की तुम्ही इथपर्यंत आले म्हणून मी अनंत आभारी आहे तुमचा. सगळ्यात पहिले Gavran 90चा आभारी आहे. बा, हे दोन्ही पोराचं जे प्रकरण झालं होतं, तर हे प्रकरण त्या पोराच्या नाकात कापसाचे बोळे टाकले होते, फक्त नाक फुटलं त्याचं म्हणून कापसाचे बोळे टाकले. त्याला एक इंजेक्शन दिलं होतं पहिले ट्रामाडोल नावाचं, ज्यांना श्वासन गती कमी होते त्या इंजेक्शनचे असे रिझल्ट आहे. आणि जागतिक पातळीवर त्याचं एक रेकॉर्ड पहा की त्या इंजेक्शनच्या मुळे माझी मुलगी मरण पावली आणि मुलाचंही जे मरण आहे ते ट्रामाडोल, परंतु त्याला कारणीभूत तो जो डॉक्टर होता हा सिकल सेलचा पोरगा होता, म्हणजे बीटा थॅलेसिमियाचा. तर हाड हड्डीचा डॉक्टर आला तिथं. वास्तविक अशा रुग्णांना हे जिल्हा सामान्य रुग्णालय अमरावतीचं आहे.
कोण्या दवाखान्यात भरती होता ते सांगा ना. भरती झालता.
भरती झालता तो. 11 तारखेला भरती झाला, 13 तारखेच्या पहाटे तो डॉक्टरांची प्रतीक्षा करता करता मरण पावला.
तर तुम्ही असं सांगितलं की जिल्हा सामान्य रुग्णालयात तो भरती होता आणि त्याचा त्या ठिकाणी मृत झालाय. तर तुमचा नेमका आरोप काय आहे?
माझा आरोप हा आहे की 6 तास जो डॉक्टर ची प्रतीक्षा करता करता तो मरण पावला आणि तो मरण पावल्यानंतर त्याचं 1 घंट्याचं फर्जी स्टेटमेंट मला 16 महिन्यानं कागद दिले. मग ते कागद ताबडतोब द्यायला पाहिजे होते किंवा 15 दिवसांनी द्यायला पाहिजे होते. पण हे 16 महिन्यांनी दिलं आणि त्याच्यात 50 मिनिटाचं ॲड्रालिन त्याला दिले म्हणून असं फर्जी स्टेटमेंट आहे. याच्यावर आपले न्यायपालिका चालते राजीव. अशा फर्जी स्टेटमेंट जर डॉक्टर बनवायला लागला तर मग कोर्टात काही चॅलेंज करण्यासारखं आहे का? कागद शेवटी द्यायचेच चालते.
बरं, मला एक सांगा, <clears throat> मला जे प्राथमिक माहिती आहे, आता मी पत्रकारितेत आहो, तर कसं आहे, सरकारी दवाखान्यात कोणी जर एखादा व्यक्ती जर मयत होत असेल तर त्याचं त्या ठिकाणी शवविच्छेदन म्हणजे पोस्टमार्टम केला जाते. तुमच्या जो मुलगा मयत झाला ज्याचं पोस्टमार्टम
त्याचा पोस्टमॉर्टम नाही केला. त्यावेळेला तो हॉल जो होता की नाही, पत्नी मूर्छित, मी घटनाक्रम दिलेला आहे शल्यचिकित्सक अधिकारी, आणि 13 तारखेला पहिल्याच महिन्यात इथेही घटनाक्रम दिलेला आहे SDO कार्यालयाला माननीय. ही इथं मुलगा मरण पावल्यावर ज्या वेळेला ही परिस्थिती होती की खिशात 400 रुपये, ॲम्ब्युलन्सलाही पैसे नव्हते, आरोग्य विभागाचे माझे मित्र धावत आले, पटकन त्यानं 1500 रुपये दिले आणि ताबडतोब ते बॉडी उचलून तोंडातून फेसच गळून राहिला त्या मुलाच्या. अशाच परिस्थितीत ती जी मॅडम होती तात्काळ सह्या घेतल्या त्यानं फटाफट. पत्नी मूर्छित आहे, म्हटलं यांना चेक करा, बीपीचा त्रास आहे मॅडम, मी चेक करते म्हणे, पहिले आधी तुम्ही सह्या करा फटाफट. तो घटनाक्रम दिलेला आहे मी शल्यचिकित्सक साहेबांना.
बरं, आता हे झाली साहिलची गोष्ट. तर त्या साहिलच्या फोटो सोबतच एक वैष्णवीचाही फोटो लावलाय, त्या वैष्णवीचं नेमकं मॅटर काय झालाय?
वैष्णवीला मासिक पाळी आली होती. मासिक पाळी आली आणि मुलगा 8 महिने अगोदर दगावला. त्याच्यामुळं कसं आहे का आपल्याला जी भीती होती कचोट्या, डॉक्टर इंद्रनील ठाकरे याच्याकडे नेलं, ते म्हणे भरती करण्यासारखं काही कारण नाही. म्हटलं बा ही ट्रेड आहे म्हणजे कॅरियर आहे बा. तिचा भाऊ होता डिसीज आणि ही कॅरियर आहे, सिंगल सेल जीन्स. तर म्हटलं बाबा जरासं कसं आहे का आपल्याला रातभर बी राहिली इथं तर काही हरकत नाही. त्यानं लाईफ केअरच्या डॉक्टर फोन केला आणि इथून त्यानं तिथं लाईफ केअरले पाठवला. लाईफ केअरले बोलावण्यात आलं आणि त्यानं फोनवरच सांगितलं की या मुलीला क्रायसिस असण्याची शक्यता असू शकते. पण लाईफ केअरला गेल्यावर ज्या डॉक्टरनं बोलावलं ते 19 घंटे आलेच नाही, फोनवरच चालू होतं त्याचं. पहिल्याच दिवशी तिला 3 ट्रामाडोल इंजेक्शन दिले.
कुठं?
लाईफ केअर हॉस्पिटलला 3 ट्रामाडोल इंजेक्शन दिले आणि 2 इंजेक्शनचं नाव सांगतो, ओमिकॉइन, म्हणजे हे परस्पर विरोधाभास प्रभाव करणारे इंजेक्शन होते.
कोण्या दवाखान्यात?
लाईफ केअर हॉस्पिटलला. आणि ते पोरगी ते इंजेक्शन दिल्यावर जसा दारू पिते की नाही माणूस कसा चालते व अशी चालले ते, तिची धुंदही नव्हती तिले, घामानं चिम होत होती ते पोरगी, वारंवार पाणी मागत होती आणि डॉक्टरले बोलवा डॉक्टरले बोलवा हेच करत होती. दुसऱ्या दिवशी आम्ही डॉक्टरले सांगितलं की डॉक्टर साहेब हिचं डायग्नोसिस करा आणि सगळ्या तपासण्या जे काही तुमच्या मेडिकल क्षेत्रात येत असेल त्या करा आणि रीतसर पुढचा काय इलाज आहे ते सांगा. नाही म्हणे असं करायची काहीच गरज नाही, फक्त तिनं दहशत घेतलेली आहे, तिला काउन्सिलिंगची गरज आहे. मग काउन्सिलिंगची गरज आहे तर 14 इंजेक्शन ट्रामाडोल देण्याची गरजच काय? ट्रामाडोल इंजेक्शन तुम्हाला माहिती आहे की ब्रेन रिसेप्टर ब्लॉक करणारे एक इंजेक्शन आहे आणि जागतिक पातळीवर मृत्यूला कारण आहे. जिथं हाडं मोडतात अशा ठिकाणी ते इंजेक्शन दिले जाते. पोरगी फक्त मासिक पाळीत आणि जराशी क्षुल्लक पाठ दुखत आहे या कारणासाठी 14 इंजेक्शन ट्रामाडोल देत नाही. त्याचे बिलही लपवले नंतर मेडिकलवाल्यानं आता आता मागच्या महिन्यातच बिल धाडले. मग तुम्ही सांगा का आता हा फर्जीवाळा नाही आहे का द्यायचा?
तर हे झाली तुमची पोराची आणि पोरीची गोष्ट. आता तुमचं ते जे संबंधित रुग्णालय आहे याच्यावर कोणत्या प्रकारची कारवाई करायला पाहिजे असं तुमचं म्हणणं आहे, यासाठी उपोषणाला बसलाय?
हा, यांच्यावर सगळ्यात पहिले तर ते संबंधित 5 डॉक्टर जे आहेत तिथं त्यांच्यावर FIR दाखल व्हायला पाहिजे, प्रबंधकवर FIR दाखल व्हायला पाहिजे आणि जो नर्सिंग स्टाफ होता त्यांच्यावर FIR दाखल करा. आमची शिल्लक मागणी एवढीच आहे ना. आणि पोस्टमार्टम जो झाला त्या मुलीचा, तर मृत्यूचं कारण ते व्हिसरामध्ये माहीत पडलं आम्हाला, तर तो व्हिसरा रिपोर्ट कुठं आहे तो आणून द्या आम्हाला पटकन, एवढंच आमची मागणी आहे. व्हिसरा रिपोर्ट तर नष्टच केलेला आहे ना, म्हणून तर आम्ही स्पष्ट लिहिलं की पोस्टमार्टम घोटाळा.
म्हणजे कोणाचा? वैष्णवीचा?
वैष्णवीचा.
विसरा नष्ट आहे ना, कुठल्याही फॉरेन्सिकला गेलेला नाही आहे विसरा.
<clears throat> तर उपोषण करते या पती पत्नीची मी दोघांची तुम्हाला प्रतिक्रिया ऐकवली. त्यानं जे काय त्या औषधच्या गोळ्याचे नाव सांगितले भाऊ, ते आपल्या त्याला वरचं आहे. पहिल्यांदा त्याचा पोरगा एक्सपायर झाला, नंतर पोरगी एक्सपायर झाली. पोरगा एक्सपायर झाला तो सरकारी दवाखान्यात, त्याच्यानंतर पोरगी जी एक्सपायर झाली त्याने काहीतरी जे एका खाजगी दवाखान्यात नाव सांगितलं त्या दवाखान्यात. त्याच्यानंतर एक कसं आहे, ते नैसर्गिक असणारं चक्र आहे, त्या चक्रात ते पोरगी जी पाळी आली होती त्यात तिला ट्रीटमेंट करायचं काम पडलं, पण ते ट्रीटमेंट चुकीच्या पद्धतीनं झाली आणि त्या पोरीचा त्यात घात झाला, अशा प्रकारचा आरोप त्या पोरीचे आई वडील दोघे जण करत आहेत. जे काय बोलले ते त्या पोरीचे वडील बोलले. तुम्हालाच माहित आहे बाबा, इतक्या रातच्या टाइमला आलो मी बातमी कव्हर करायला. बातमी कव्हर करायचा एकच उद्देश की हे जे पती पत्नी या ठिकाणी दोघे जण बसल्यात, याला काहीतरी न्याय भेटला पाहिजे.